Sa Re Ga Ma Pa little champs या कार्यक्रमातून कार्तिकी गायकवाडला प्रचंड लोकप्रियता मिळाली. कार्तिकीप्रमाणे तिचा भाऊ कौस्तुभ देखील एक प्रसिद्ध गायक असून त्याने मराठी चित्रपटसृष्टीला अनेक हिट गाणी दिली आहेत. boyz या चित्रपटातील लग्नाळू हे गाणं तुम्हाला नक्कीच आठवत असेल. हे गाणं कौस्तुभनेच गायलं होतं. आजही अनेक लग्न समारंभामध्ये हे गाणं आपल्याला आवर्जून ऐकायला मिळतं. कौस्तुभच्या फॅन्ससाठी एक गुड न्यूज आहे. कौस्तुभ आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. त्याने सोशल मीडियाद्वारे त्याच्या चाहत्यांना ही गुड न्यूज दिली आहे. कार्यक्रम नुकताच पार पडला असून त्याने सोशल मीडियावर त्याच्या होणाऱ्या पत्नीसोबत एक फोटो शेअर करत officially engaged, years to forever असं लिहिलं आहे. त्याच्या या पोस्टवर त्याचे फॅन्सच नव्हे तर marathi celebrity देखील त्याला शुभेच्छा देत आहेत. कार्तिकीने देखील तिच्या या लाडक्या भावासाठी एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. तिने कौस्तुभ आणि त्याच्या होणाऱ्या पत्नीचा एक फोटो शेअर करत त्यासोबत खूप खूप अभिनंदन कौस्तुभ दादा आणि काव्या असं लिहिलं आहे. काव्या आणि कौस्तुभ यांचं लग्न कधी होणार हे अद्याप त्यांनी सांगितलं नसलं तरी ते दोघं लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं या पोस्टवरून आपल्याला कळत आहे.
कौस्तुभने आजवर अनेक अभंग देखील गायले आहेत. त्याच्या या अभंगांना रसिकांची नेहमीच पसंती मिळते. यासोबतच कार्तिकी, तिचा भाऊ आणि तिचे वडील मिळून स्टेज शो देखील करतात. या शोजना नेहमीच रसिकांची गर्दी असते. कौस्तुभ आणि काव्याला त्यांच्या नवीन आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला कौस्तुभचं गाणं सगळ्यात जास्त कोणतं आवडतं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.